जत तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त विस्तारानं क्षेत्रफळानं मोठा असलेला तालुका आहे. हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून याची ओळख आहे. या तालुका विकासापासून लाखो मीटर दूर आहे. हा तालुका विकासाच्या मुख्य प्रक्रियेत येण्यासाठी, तालुका नंबर 1 होण्यासाठी या तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना राज्य शासनानं न्याय दिला पाहिजे. यासाठी राज्य शासनाचं तालुक्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज घंटानाद आंदोलन करून प्रांताधिकारी कार्यालयाच्या समोर आज आपण घंटानाद आंदोलन करत आहे. यातले प्रामुख्याने प्रश्न म्हणजे तालुका विभाजनाचा प्रश्न आहे. गेले 25 वर्ष ह्या तालुक्यातील जनता विभाजनाची मागणी करते. सर्व पक्षाचे सरकार झाले, पण कुठलीही या प्रश्नाला न्याय दिलेला नाही. तरी या तालुक्यातील जनतेच्या आग्रहाचं या प्रश्नात तालुक्याचं विभाजन करावं अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याच पद्धतीने अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये फक्त दोन अधिकाऱ्यांची नेमणूक आहे. परत घेऊया काय?
कंटिन्यू करा ना. तम्याला काय काम आहे मध्ये जो जाईल का नाही इकडनं?
अप्पर तहसीलदार, हां.
अप्पर तहसीलदार कार्यालय, सगळे मुद्दे घ्या पाठीमागे.
अप्पर तहसील कार्यालयामध्ये 67 गावं असताना फक्त दोन पदं आहेत आणि या उलट सांगली अप्पर तहसील कार्यालयात 31 गावं असताना 7 कर्मचारी, 7 पदनिर्मिती झालेली आहे. म्हणजे जाणीवपूर्वक या तालुक्याला मागास ठेवण्याचं षडयंत्र राज्य पातळीवरून चालू आहे. तर या तालुक्यात अप्पर तहसील कार्यालयातील पदनिर्मिती करावी. त्याच पद्धतीनं संख येथे पोलीस स्टेशनची मागणी घोषणा बऱ्याच वर्षापूर्वी झालेली आहे. तालुक्याचं क्षेत्रफळ मोठं आहे. उमदी आणि संख हे दोन पोलीस ठाणे कार्यरत आहेत, तर इथं गुन्ह्यांची संख्या मोठी आहे. त्याच पद्धतीने हा कर्नाटक सीमेवरती तालुका आहे. तालुक्याचं क्षेत्रफळ मोठं आहे, गावांची संख्या अंतर लांब आहे. त्यामुळे संख येथील पोलीस स्टेशन मंजूर झालं पाहिजे. त्याच पद्धतीनं या तालुक्यामध्ये पूर्वी 6 मंडळ कृषी कार्यालय होती. आता दुर्दैवाने ती जादा करायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने ती कमी करण्यात आली आहे. पुन्हा किमान पूर्वीप्रमाणे 6 मंडळ अधिकारी करावे, जेणेकरून शेतकऱ्यांची आणि कृषी प्रशासनाची गैरसोय होणार नाही. त्याच पद्धतीनं या तालुक्यातील 2 राष्ट्रीय महामार्ग जात आहेत. या महामार्गा एकाही महामार्गाच्या कुठल्याही तालुक्यातील गावाजवळ सेवा रोड नाही, सर्व्हिस रोड नाही. यामुळं या तालुक्यातील शेकडो जणांनी प्राण गमावले. मग ती धावडवाडी येथील घटना असू दे, कुंभारी येथील घटना असू दे, जतमधील घटना असेल, शेगाव असेल, शिंगणे असेल, या महामार्गावर अनेक अपघात झालेले आहेत. तर याला पर्याय, शाश्वत पर्याय म्हणजे महामार्गालगत असणारे सर्व्हिस रोड तयार केले पाहिजे.
त्याच पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून उपजिल्हा रुग्णालय जत असेल, कुंभार येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जाटरबावला येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, या इमारतींवरती कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत, 95% कामं झालेले आहेत, तरी शासनानं या ठिकाणी पदनिर्मिती केली नाही. आरोग्य अधिकारी असेल, आरोग्य कर्मचाऱ्यांची पदं निर्मिती केली नाहीत. दुर्दैवानं गेल्याच महिन्यात राज्य शासनाने एक निर्णय घेतला होता, जिथं 85% आरोग्याची इमारतींची कामं पूर्ण झाली आहेत तिथं सगळ्याला पदनिर्मितीची मंजुरी झालेली आहे. पण दुर्दैवानं फडणवीस सरकारनं त्याला जत तालुका मात्र वगळलेला आहे. फडणवीस सरकारनं सुद्धा पुन्हा जत तालुक्यावरती सावत्रपणाची वागणूक दिलेली ही यातून पुन्हा सिद्ध होत आहे. त्याच पद्धतीनं या तालुक्यासाठी खास विस्तारित म्हैसाळ योजना कार्यरत आहे. 2000 कोटीची म्हैसाळ योजना आहे, ही तालुक्यासाठी असताना या योजनेचं कार्यालय मात्र सांगलीत आहे. जर या विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम जलद गतीनं व्हावं, गुणात्मक आणि दर्जात्मक व्हायचं असेल तर हे विभागीय कार्यालय जत येथे करावं. त्या विस्तारित म्हैसाळ योजना आता निधी अभावी थंड आहे, तर या योजनेला मोठ्या प्रमाणात निधी द्यावा आणि किमान 2025च्या अखेरीस या तालुक्यातील सर्व गावांना पिण्याचं पाणी, शेतीला पाणी मिळावं एवढीच या माध्यमातून आहे. त्याच पद्धतीनं अनेक विभागामध्ये प्रशासन जर शासन प्रशासन आणि नागरिकांचे काय सुव्यवस्था राखायची असेल, नागरिकांना सुविधा उपलब्ध करायची असेल तर अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांची पदं मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत, ती सुद्धा तातडीने हे कर्मचाऱ्यांची पदं भरावीत. ज्या तालुक्यात जिथं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तिथं शहर वाहतूक ठरलेला, शहर वाहतूक पोलीस ठरलेला आहे, पण दुर्दैवाने एकमेव या सांगली जिल्ह्यातील जत तालुका अपवाद आहे, तर तिथे जतमध्ये शहर वाहतूक चालू करावे. मनरेगाची सार्वजनिक कामं बंद आहेत, मंत्र्यांनी घोषणा करूनही आज महिना उलटत आला तरी कामं बंद आहेत, तर मनरेगाची सार्वजनिक कामंही चालू करावीत आणि जत शहराच्या हद्दीतील शेतकऱ्यांसाठी मनरेगा योजनेचा लाभ घेण्यासाठी नगरपालिकेमध्ये मनरेगा कक्ष स्थापन करून मनरेगाची कामकाजाची सोय करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. या प्रमुख मागण्यांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही प्रांताधिकाऱ्यासमोर घंटानाद आंदोलन करत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तालुक्याच्या ज्वलंत प्रश्नाचं राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहे.
जत तालुक्यामध्ये सध्या दुष्काळाची भयानक अवस्था निर्माण झालेली आहे, तरीसुद्धा एवढं असूनसुद्धा ज्या गावात टँकर पाहिजे किंवा पिण्याच्या पाण्याचे पाहिजे किंवा चाऱ्याचा प्रश्न पाहिजे या संदर्भाने महसूल विभागाने बैठक घेणं आवश्यक आहे, पण अद्यापही महसूल विभाग बैठक घ्यायला तयार नाही. महसूल विभागात सुस्त आहे असं वाटतंय का तुम्हाला?
या तालुक्यातलं प्रशासन पूर्ण उदासीन आहे आणि राज्य शासनही उदासीन आहे. खरं तर आता मार्च चालू झालेला आहे आणि या तालुका दुष्काळी तालुका, पाण्याचे स्रोत नाही आहेत, तर हा तालुक्यातला टँकरचे चालू करण्यासाठी तातडीनं दुष्काळी भागात ज्या गावाला अन्य म्हणजे पाण्याची गरज आहे त्या गावांनी तातडीनं प्रशासनानं बैठक घ्यावी आणि तातडीनं प्रस्ताव देण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना भेटलेलो आहे, ते लवकरात लवकर करतो असं बोललेले आहेत.
त्याच पद्धतीनं 29 गावासाठी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना ज्याला सध्या स्थगिती दिलेली आहे, तर या तालुक्यातल्या कुठल्याही गावाने प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची मागणी केलेली नसताना मागील सरकारने जबरदस्ती केली होती, तर ती योजना रद्द करावी आणि स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना चालू करावी. त्या योजनेला 29 गावाला मंजुरी देऊन प्रत्यक्षात काम चालू करावं. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचे लाख कोट्यवधी रुपये अनुदान या तालुक्यातील शेतकऱ्यांचं कृषी विभागाचं रखडलेलं आहे, ते अनुदान द्यावं. त्याच पद्धतीने यांत्रिकरण असेल, ठिबक सिंचनच्या सोडत बंद आहेत त्या सोडती चालू कराव्यात आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. या तालुक्यातील महामंडळाची एकही ST महामंडळाची एकही बस वेळेवर जात नाही आणि अनेक बसेस ह्या नादुरुस्त आहेत त्या. तर या महामंडळाकडं जास्तीच्या अत्याधुनिक आणि सुविधाक्षम असलेल्या बसेस द्याव्यात, ही या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
जत तालुक्यामध्ये जवळजवळ 80 जलजीवन मिशन योजना सुरू झाल्या, त्यामध्ये 100 कोटी रुपये खर्च झाले शासनाचे. त्यातल्या 70% योजना बंद आहेत. अनेक ठेकेदाराच्या नावावर 10-10, 20-20 कामं आहेत, त्यांनी ते कामं विकलेत. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
खरं तर याला सर्वस्वी शासन आणि प्रशासनातले अधिकारीच जबाबदार आहेत, कारण जलजीवन योजनेचा आराखडा करताना कुठलाही शाश्वत आणि दूरदृष्टीचा विचार न करता फक्त कागदोपत्री कामकाज करून या शासनाच्या निधीवरती डल्ला मारण्याचं काम केलेलं आहे. म्हणून 70% कामं ही अर्धवट स्थितीत आहेत आणि याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. त्याच पद्धतीनं 29 गावासाठी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना ज्याला सध्या स्थगिती दिलेली आहे, तर या तालुक्यातल्या कुठल्याही गावाने प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची मागणी केलेली नसताना मागील सरकारने जबरदस्ती केली होती, तर ती योजना रद्द करावी आणि स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना चालू करावी. त्या योजनेला 29 गावाला मंजुरी देऊन प्रत्यक्षात काम चालू करावं. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचे लाख कोट्यवधी रुपये अनुदान या तालुक्यातील शेतकऱ्यांचं कृषी विभागाचं रखडलेलं आहे, ते अनुदान द्यावं. त्याच पद्धतीने यांत्रिकरण असेल, ठिबक सिंचनच्या सोडत बंद आहेत त्या सोडती चालू कराव्यात आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. या तालुक्यातील महामंडळाची एकही ST महामंडळाची एकही बस वेळेवर जात नाही आणि अनेक बसेस ह्या नादुरुस्त आहेत त्या. तर या महामंडळाकडं जास्तीच्या अत्याधुनिक आणि सुविधाक्षम असलेल्या बसेस द्याव्यात, ही या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
जत तालुक्यामध्ये जवळजवळ 80 जलजीवन मिशन योजना सुरू झाल्या, त्यामध्ये 100 कोटी रुपये खर्च झाले शासनाचे. त्यातल्या 70% योजना बंद आहेत. अनेक ठेकेदाराच्या नावावर 10-10, 20-20 कामं आहेत, त्यांनी ते कामं विकलेत. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
खरं तर याला सर्वस्वी शासन आणि प्रशासनातले अधिकारीच जबाबदार आहेत, कारण जलजीवन योजनेचा आराखडा करताना कुठलाही शाश्वत आणि दूरदृष्टीचा विचार न करता फक्त कागदोपत्री कामकाज करून या शासनाच्या निधीवरती डल्ला मारण्याचं काम केलेलं आहे. म्हणून 70% कामं ही अर्धवट स्थितीत आहेत आणि याला सर्वस्वी शासन जबाबदार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.